हेडलाइन्स प्रायोजक राजयोग पेंट्स, खुशियां आपकी, रंग हमारे.
राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस. पूर्वनियोजित कालावधीनुसार अधिवेशनाचं सूप वाजणार. काँग्रेस संसदीय पक्षाची आज बैठक. सोनिया गांधी करणार मार्गदर्शन. खासदारांच्या निलंबनाच्या मुद्द्यावर होणार चर्चा. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी फेब्रुवारी महिन्यामध्ये विशेष अधिवेशन. मुख्यमंत्र्यांची घोषणा. 26 ते 29 फेब्रुवारी दरम्यान मुंबईमध्ये विशेष अधिवेशन होणार, सूत्रांची माहिती. कोरोना काळातल्या कथित बॉडीबॅग घोटाळा प्रकरणी आज सुनावणी. किशोरी पेडणेकरांनी दाखल केलेल्या अटकपूर्व जामीन अर्जावर सुनावणी होणार. जेजेतल्या डॉक्टरांचं आंदोलन चिघळण्याची चिन्ह. 21 डिसेंबरपासून अनिश्चित काळासाठी संप पुकारण्याचा निवासी डॉक्टरांचा इशारा. राज्य सरकारकडून अंगणवाडी सेविकांना दिलासा. मिनी अंगणवाड्यांची संख्या 13,000 होणार. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय. राज्यातल्या अनेक भागांमध्ये थंडीची लाट. विदर्भातील तापमान 9 अंशांवर. पुढच्या काही दिवसात तापमानात आणखी घट होण्याचा अंदाज. कोरोनाच्या नव्या व्हेरिएंटमुळे देशभरामध्ये भीतीचं वातावरण. चाचण्या वाढवण्याचे निर्देश. नागरिकांना मास्क वापरण्याचं आवाहन. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सगळ्या राज्यांच्या आरोग्यमंत्र्यांची आज बैठक. उपाययोजनांचा घेतला जाणार आढावा. आणि ऑस्ट्रेलियाचे मिचेल स्टार्क आणि पॅट कमिन्स ठरले IPL मधले सगळ्यात महागडे खेळाडू. KKR कडून स्टार्कवर 24 कोटींची बोली, तर सनरायझर्स हैदराबादनं कमिन्ससाठी मोजले तब्बल 20 कोटी रुपये.